Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita, सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा.
वरती अतिशय भयानक असा ऍक्सिडेंट झालेला आहे ST bus आणि फोर व्हीलर गाडीचा. तर या ठिकाणी मेन चौक असल्या कारणानं या चौकामधून विट्याकडे, सांगलीकडे आणि कुंडलकडे रहदारी होते. तर या चौकात काहीतरी अपघात, जास्त अपघात झाल्या कारणानं या ठिकाणी स्पीड ब्रेकर व्हावेत किंवा अपघात न होण्यासाठी जे सरकारला, प्रशासनाला काय करता येईल ते लवकरात लवकर करावे, अन्यथा ह्याच्यासारखं दुर्भाग्य आमचं नसावं की ह्याच्या अगोदर भरपूर ऍक्सिडेंट झालेला, ह्याच्यात कितीतरी मयत पावलेले आहेत. आता ह्या ठिकाणी एवढा भयानक ऍक्सिडेंट झालेला आहे की ह्याच्यामध्ये त्या एकच व्यक्ती ड्रायव्हर असल्या कारणानं मोठी हानी म्हणजे दुर्घटना होता होता वाचलेली आहे. ST विद्यार्थ्यांनी भरलेली ST होती. STच्या बरोबर मध्यभागी धडक बसल्या कारणानं मुलांचं होणारं नुकसान आणि त्याच्यात एक सर्वसामान्याचं जीव वेठीस धरावासाठी प्रशासनानं लवकरात लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा अपघात न होण्यासाठी काहीतरी सुविधा करावी ही विनंती.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.